नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेमध्ये येत असते. आता अभिनेत्री प्राजक्ता माळी ही तिच्या लग्नामुळे चर्चेत आहेत. अभिनेत्री प्राजक्ता माळी ही आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. अखेर प्राजक्ताने ही तिच्या लग्नासाठी आता होकार दिला आहे आणि याबाबत तिने स्वतः खुलासा केला असून नुकताच एका मुलाखतीमध्ये अभिनेत्री प्राजक्ता माळीने तिच्या लग्नाविषयी बोलताना म्हटलं की माझ्या घरचे मला लग्न करण्यासाठी सतत विचार करत असतात, त्यामुळे आता मी घरच्यांना रिस्ट्रिकेट नाही केलंय. मी लग्नासाठी आता होकार दिला असून माझ्या आईला मुलगा शोधण्याची परवानगी देखील मी दिली आहे. त्यामुळे माझे कुटुंबीय सध्या मुलाचा शोध घेत आहे आणि हे सर्व घडत असताना काही दिवसापूर्वीच माझ्या आईकडे लग्नासाठी दोन पत्र आली होती. त्यातील एक पत्र मला खूपच आवडलं होतं. ते एका शेतकरी मुलांचं पत्र होतं. त्यामध्ये त्याने अतिशय प्रांजळपणे म्हटलं होतं की मी शेतकरी आहेत, मला माहिती आहे की हे काहीतरी खूपच वेगळं बोलतोय, तुमचे प्रोफेशन वेगळे आहेत, पण मला हे प्रांजळपणे मांडायचं आहे की मी शेतकरी आहे आणि मी शेतीच करणार आहे. तुम्हाला आवडणार असेल तर मला करायचे तुमच्यासोबत लग्न. मला खूप आवडलं आणि मी म्हटलं की गोड आहेस आणि तेव्हाच मी माझ्या आईला सांगून टाकले की तू शोध मुलगा माझ्यासाठी, जेव्हा होईल तेव्हा उत्तम आणि नाही झालं तरी उत्तम, असे अभिनेत्री प्राजक्ता माळी म्हणाली. त्यामुळे आता लवकरच प्राजक्ता माळीची लगीनघाई आपल्याला पाहायला मिळू शकते असे तिने स्वतः सांगितले आहे. तर तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा.